नमस्कार, मनीषा स्टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत Kathasangraha Anahat, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे निर्णय. नाव काय ग तुझं? अनिता. कपाळावरची झुल्फ उडवत कानाच्या बाजूला काढलेल्या गोलगोल मुंडावळ्या हलवत तिने सांगितलं. ही काय काम करणार हो? माझी मैत्रीण रमा हलक्या आवाजात म्हणाली. मी तिला डोळ्यानेच गप्प बसण्याबद्दल दटावलं खरं, पण अनिताचा एकूण अवतारच बघण्यासारखा होता. बटा सोडलेला चेहरा, डोळे भरून काजळ, ओठाला लाल भडक लिपस्टिक, भडक नारिंगी साडी कमरेच्या अगदी खाली नेसलेली, अर्धे नितंब दाखवत व शरीर मांस कुठेच नव्हते, नुसतीच हाडं, बुटकीच पण तरतरीत नाकडोळ्यांची. माझी काम करणारी मोलकरीण गावाला गेली होती. 3 सर्वंट क्वार्टरपैकी एक खाली होतं. क्वार्टर खाली असलं की कसा कुणास ठाऊक, पण ह्या मोलकरीणींना पत्ता लागतो लगेच, ते काही लागतो हे खरं. अनितालाही खोलीची गरज होती, त्यामुळे ती काम मागायला आली होती. गरज मलाही होती. शिवाय माझं घर अगदी शेवटी जरा आडबाजूला होतं, त्यामुळे तिथे राहायला यायला सगळ्याच मोलकरणी तयार होत नसत. त्यामुळे कोणी जर गरजू आली तर तिला सहजासहजी न सोडणं एवढा एकच मार्ग होता. पण अनिताकडे पाहून ती काम करू शकेल का याची चिंता वाटत होती. शिवाय ती इतर काहीतरी करत असावी अशी शंकाही येत होती. माझा विचारात गढलेला चेहरा बघून तिने ओळखलं आणि लगेच म्हणाली, माझ्याकडे बघून कामाची काळजी करू नका, सगळं काम करते मी. काम बघा आणि नंतर खोली द्या हवं तर. मला पटलं. गरज तर होतीच. शाळेची प्रिन्सिपॉल होते. परीक्षा जवळ येत चालल्या होत्या. ऑफिसचं काम खूप वाढलं होतं. घराकडे दुर्लक्ष करावं लागत होतं. त्यामुळे घरची जबाबदारी सांभाळायला कोणाची तरी आवश्यकता होतीच. जास्त चौकशी न करता सरळ तिला कामावर ठेवून घेतलं. खोलीची किल्ली हवाली केली. रात्री सगळं सामान आणि मुलांना घेऊन ती राहायला आली. दुसऱ्या दिवशी सगळीकडे काय आणि कशी वार्ता पसरली कल्पना नाही. सकाळी सकाळी शेजारच्या बंगल्यातून मिसेस गुप्तांचा फोन आला. हॅलो, आपके क्वार्टर में कोई नई सर्वेंट आई है क्या? उसको कैसे रखा आपने? वह तो बदनाम काली लिस्ट वाली लड़की है, अच्छी नहीं है वह. अर्ध्या पाऊण तासात दोन्ही बंगल्यामधल्या सर्वंट क्वार्टरमधली मंडळी माझ्या अंगणात जमली. सगळ्या खोल्या एकमेकांना लागूनच होत्या, त्यामुळे तिच्या आगमनाची वार्ता रात्रीच सर्वत्र पसरली होती. सगळे तावातावाने आपल्या चारित्र्याच्या रक्षणार्थ माझ्याकडे आले होते. आप उसको निकाल दो, एका तेलुगू बाईने सांगितलं. ऐसे धंधेवाली को कैसे रखा है आपने? हम यहाँ नहीं रह सकते इसके साथ, दुसरी बोलली.
बाई, हे काय ध्यान आणलं आहे तुम्ही? तिसरी म्हणाली. एक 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 ऐकून मलाही प्रश्न पडला, काय करावं? इतकी वाईट आहे का ही? बरं, मी पाहते काय करायचं, असं म्हणत सगळ्यांना परतवलं. मग मी सरळ अनितालाच बोलावलं आणि तिची सगळी हकीकत विचारली. तिनं जे काही सांगितलं ते ऐकून थक्कच झाले. पण त्यातून त्या जिद्दीने, हिमतीने ती बाहेर पडली. त्यात तिच्या स्वभावाचे चांगले पैलू देखील नजरेस पडले. माणूस सरळ रस्त्याने जात असला तर त्याला त्या रस्त्याने जाऊ न देता त्याच्या मार्गात हजारो अडचणी आणणं, त्याची वाट होईल तेवढी दुष्कर करणं, त्याला छळणं आणि हे सगळं घरच्यांनीच, आपलं म्हणणाऱ्या माणसांनीच केलं तर व्यक्तींनी करावं तरी काय? अबला अबला म्हटली जाणारीही अशा परिस्थितीत सबला होते. दुर्गा मातेचं रूप धारण करते आणि अपत्यासाठी जीवाचं रान करते. अनितावरही अशीच परिस्थिती आली होती. हडपसर परिसरात राहणारी अनिता लग्न होऊन पर्वती पायथ्याच्या झोपडपट्टीत राहायला आली. आई वडिलांनी खर्च करून वेगळी झोपडी बांधून दिली, कारण सासरच्या झोपडीत जागाच नव्हती. आई वडिलांनी आपल्या ऐपतीप्रमाणे देता येईल तसे भांडेकुंडे, कपडालत्ता सगळं काही दिलं. नवरा चांगला होता. कुठल्या तरी कारखान्यात कामाला जात होता. सुरुवातीचे दिवस नेहमीप्रमाणे चांगले गेले. हौस मौज झाली. दोन मुलं झाली, एक मुलगा एक मुलगी. अनिता अगदी खुशीत होती. पुढे नेहमी होतं तसंच नवऱ्याला मित्रांबरोबर दारूचा नाद लागला. तो दिवसेंदिवस वाढतच गेला. रात्र रात्र मित्रांचा अड्डा घरात वाहू लागला. अनिता त्यावेळी अंगानं चांगली होती. हळूहळू मित्रांची नजर तिच्याकडे वळू लागली. तिच्या नवऱ्याला स्वतःच्या पैशाने खूप पाजून ते तिची मागणी करू लागले. सुरुवातीला विरोध करणारा नवरा दारूसाठी पैसा कमी पडू लागला तसा मित्रांचं म्हणणं मान्य करू लागला. तिला सरळ त्यांची इच्छा पूर्ण करायला सांगू लागला. तिने खूप विरोध केला पण त्याचा काही उपयोग होईना. नवरा स्वतःच मित्रांना घरात ठेवून घराबाहेर थांबू लागला. धटिंगण मित्रांपुढे तिची शक्ती कमी पडली. एक दिवस तिने सरळ नकार दिला. मित्रांना घराबाहेर जाण्यास सांगितलं. नवऱ्याने सांगितलं, जास्त बडबड केलीस तर मुलाला उचलून कचराकुंडीत फेकीन. तिला त्याचा विश्वासच वाटला नाही. पण नवऱ्याने खरंच मुलाला उचललं आणि तो त्याला कचराकुंडीत फेकून आला. आमच्या मर्जीप्रमाणे वागलीस तरच मुलाला परत आणीन, नाहीतर त्याला नदीत गटारात फेकून देईन, अशी धमकी दिली. तेव्हा मात्र ती घाबरली. अपत्यासाठी नवरा म्हणेल ते करायला ती तयार झाली. हे मग रोजचंच झालं. नवरा नशेच्या अधीन आणि मित्र तिचा उपभोग घेत. हळूहळू लग्नात दिलेलं सामान, भांडीकुंडी सगळं काही नाहीसं होऊ लागलं. तरीही नवऱ्याचं समाधान होत नव्हतं. दारूसाठी पैशाची मागणी वाढतच होती. अनिता आता कंटाळली होती. न खायला धड, सतत कष्ट, मुलं उपाशी. तिला काय करावं कळतच नव्हतं. तिची आई तिला माहेरी येऊन राहा म्हणून सांगत होती, पण तिला ते पटत नव्हतं. तिची थोरली बहीणही नवऱ्याशी पटत नसल्यामुळे माहेरी परत आली होती आणि घरात राबत होती. भाऊ, भावजय, शेजारी पाजारी यांच्याकडून ऐकून घेत होती. अनिताला ते पसंत नव्हतं. ती इतर काही मार्ग काढत होती. जवळपास चौकशी करून येत होती. कुठे काही काम मिळतं का ते पाहत होती. आणि एक दिवस अचानक तिला तिची एक दूरची आत्या भेटली. बसस्टॉपवर उभी होती. सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या वस्तीत कुठेतरी राहत होती. बोलता बोलता तिला बरीच माहिती मिळाली. खडकवासला धरणाच्या पुढे एक सरकारी संस्था आहे. तिथे राहणाऱ्या लोकांना कामवाल्या बायकांची गरज आहे. शिवाय राहायला खोल्या मिळतात, लाईट, पाणी आणि सगळी सोय असते. अनिताचे डोळे एकदम चमकले. राहायला जागा मिळते कळल्यावर तिला एकदम हुरूप आला. अंधारलेल्या आयुष्यात एकदम आशेचा किरण दिसू लागला. आत्याकडून सगळी माहिती तिने काढून घेतली. आत्याने तिला आपल्याचकडे राहायला ये म्हणून सांगितलं. पुढं खोली मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. कामही पाहून देते म्हणून सांगितलं. हा बेत कुणालाही कळू देऊ नकोस, कुठे बोलूसुद्धा नकोस, असं सगळं आत्याला सांगून ती मोठ्या उमेदीने आपल्या घरी परत आली. तिची कहाणी ऐकून आत्याही द्रवली होती आणि म्हणूनच तिला मदतीची खात्री तिने दिली होती. एक दोन घरी काम करून तिने थोडा पैसा जमवला आणि एक दिवस नवरा कामावर गेला असता घरातलं आपलं सामान सुमान, कपडे, भांडी सगळं आवरून मुलांना सोबत घेऊन ती तिकडच्या बसमध्ये चढली आणि सरळ आत्याच्या घरी दाखल झाली. एक दोन दिवसानंतर आत्याने तिला कामही मिळवून दिलं. आता गरज होती ती घराची. आत्याच्या एका खोलीत बरीच मंडळी राहत होती. आत्या, तिचा नवरा, तीन मुलं, एक मुलगी, एक सून, तिचा मुलगा. त्यामुळे हातपाय पोटाशी घेऊनच झोपावं लागत होतं. घरातल्या बायका बंगल्यातली धुणं भांड्यांची कामं करीत, मुलं बागकाम आणि इतर वरची कामं करीत. अनिताने आता स्वतःच हिंडून घराचा शोध घेण्याचं काम सुरू केलं. काम तिला लगेच मिळाले. तशी कामातही चटपट होती ती. घरासाठी मात्र थोडी अडचण येत होती, कारण बंगल्यातल्या लोकांना घरात पुरुष माणूस असला तर हवा होता वरची कामं करायला. शिवाय तिला एकटीला खोली द्यायला कोणी लोक तयारच नव्हते. आता आत्याही तिला घर बदलण्यासाठी घाई करू लागली. आणि अखेर एक दिवस घर मिळालं. तिचा आनंद गगनात मावेना. स्वर्ग हाती आल्याप्रमाणे ती खुशीत होती. तिला आता खूप बरं वाटत होतं. नवऱ्याची आणि त्याच्या मित्रांची कटकट टळली होती. ती येथे आल्यापासून घरी काय झालं याची न तिने चौकशी केली, न तिकडून कोणी आलं होतं, न तिकडून कोणी आलं होतं. कारण कुणाला तिचा पत्ता माहीतच नव्हता. आणि म्हणूनच आता आपण पैसे मिळवू शकतो, आपल्या पायावर उभं राहू शकतो याचा वेगळाच आनंद ती घेत होती. एक मोठं संकट ती पार करून आली होती.
आत्याकडे असताना तिचा धाकटा मुलगा अनिताला बरीच मदत करी. ती कामावर गेल्यावर तिच्या मुलांना सांभाळी. अनितालाही तो आवडू लागला. त्याच्यावर ती विश्वास ठेवू लागली. ती आपल्या खोलीत राहायला गेली तेव्हाही त्याने तिला सामान नेण्यास, घर लावण्यास मदत केली. तो रोजच तिच्याकडे जाऊ लागला. पण हळूहळू त्याची नजर बदलू लागली. त्याचं लक्ष आता तिच्या शरीरावर जास्त केंद्रित होऊ लागलं. अनिता त्याचा अर्थ वेगळाच समजत होती. तो आपल्यावर प्रेम करतो, आपण त्याला आवडतो असा तिचा अर्थ ती घेऊ लागली. त्याच्याशी लग्नाची स्वप्न ती बघू लागली. तो मधून मधून तिच्याकडे मुक्कामास येऊ लागला. आत्याच्या लक्षात हे आलं आणि पुढे भांडणांना सुरुवात झाली. मुलगा तिच्याकडे सारखा जातो हे पाहिल्यावर तिची मुलाशी भांडणं सुरू झाली. नंतर तिने अनिताला धारेवर धरलं. मुलाने लग्नाची आश्वासनं दिल्यामुळे अनिता निर्धास्त होती. आत्याला अशी सून नको होती. शिवाय हुंडा वगैरे यात मिळण्याची काहीच शक्यता नव्हती. अखेर आत्या एक दिवस अनिताच्या माहेरी गेली आणि तिच्या आईला घेऊन आली. काळजीत पडलेल्या आईला अनिताला पाहून आनंद झाला. आपली मुलगी जिवंत आहे हे कळल्यावर तिच्या जीवात जीव आला. आतापर्यंत तिची कल्पना मुलीचं काहीतरी बरं वाईट झालं असावं अशीच झाली होती. त्यामुळे आत्याच्या सगळ्या तक्रारींकडे तिने आधी दुर्लक्ष केलं. तिला खूप समजावून देण्याचा प्रयत्न केला. अनितालाही घरी चालण्याचा आग्रह केला, पण तिने नकार दिला. आता आत्याचा मुलगा तिच्याकडे मुक्काम करू लागला. तिला अडचणीला पैशांची मदत करू लागला. त्याला नोकरीही मिळाली होती आणि म्हणूनच अनिता आता पुढची स्वप्न पाहू लागली होती. आत्यानेही उघड उघड युद्ध पुकारलं होतं. तिला बदनाम करणं सुरू केलं होतं. मुलाला नादी लावलं म्हणून सर्वांना सांगत होती. मुलांचं लग्न ठरण्याचा प्रयत्न करीत होती, पण मुलगा त्याला तयारच होत नव्हता. त्याला अनिताशीच लग्न करायचं होतं. त्याचा तिच्याकडे असणारा रात्रीचा मुक्काम पाहून इतर मंडळींनी आपल्या नजरा तिच्याकडे वळवल्या होत्या. एखादे दिवशी तो तेथे नसल्यास रात्री तिच्या दारावर थाप पडू लागली होती. तेव्हा मात्र अनिता घाबरली होती. तो सोबतीला असल्यावर कोणाची हिंमत होत नव्हती, पण तो नसताना लोक रात्री तिकडे येत. त्यातून रात्री अपरात्री सर्वंट क्वार्टरमध्ये भांडणे होऊ लागले. परिणामी घरमालक तिला खोली खाली करण्यास सांगू लागले. ती मग वारंवार घर बदलत राहिली. तिची आई मात्र महिन्यातून एकदा तरी तिच्याकडे चक्कर टाकतच असे. तिला गरम जेवण करून घालत असे. घरी चालण्यास आग्रह करीत असे. पण अनिताचा त्याला कायम नकार असे. येथे कधी खाणं कमी पडलं तरी तिला त्याची चिंता नव्हती. माहेरी भाऊ, भावजय आणि इतरांची बोलणी ऐकायची आणि त्यांच्या आश्रयाला राहायची तिची तयारी नव्हतीच. असंच कुठेतरी भांडणं झालं आणि घरमालकांनी काढून टाकल्यामुळे ती जागा शोधत माझ्याकडे पोहोचली होती. या जागेत मी नवीनच असल्यामुळे तिची कीर्ती माझ्यापर्यंत पोहोचलीच नव्हती. तिला जागा दिली तेव्हा इतकं सगळं माहितीच नव्हतं. तिची कथा ऐकल्यावर तिला स्पष्ट विचारलं, तू खरंच त्या एकट्या आतेभावाबरोबर असतेस?
का आणखी कोणी येत असतं? माझी खोली धंदा करण्यासाठी दिलेली नाही आणि ते मला चालणारही नाही. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं आणि म्हणाली, बाई, तसं करायचं असतं तर नवऱ्यासोबतच राहिले असते ना मी. त्याच्याशी संबंध कशाला तोडले असते? त्यातून बाहेर पडण्याकरता तर घर सोडून निघून आले. मग येथे आल्यावर हे परत काय सुरू केलं आहेस? तो माझ्याशी लग्न करणार आहे. त्याने मला सांगितलंय तसं. पण अजून झालं नाही ना लग्न? नाही, पण आम्ही करणार आहोत. मग लग्न झाल्यानंतर एकत्र राहा. आत्तापासून तो तुझ्याकडे येऊन का राहतो? त्यावर तिने उत्तर दिलं. त्यावर मी निरुत्तर होण्याची वेळ माझ्यावर आली होती. बाई, आमच्या समाजात एकट्या बाईला राहणं कठीण असतं. तो बरोबर असल्यामुळे इतर कोणाची मला त्रास द्यायची हिंमत होत नाही. नाहीतर रात्री लोक दार ठोठावतात. कधीकधी मला रात्र रात्र झोप येत नाही. कोणीही येतात, मित्र मिळून येतात. मारहाण करायलाही मागे पुढे पाहत नाहीत. मुलांपुढे सगळा तमाशा होतो. ती दोघं भेदरून जातात आणि म्हणूनच त्याला येऊ द्या, बाकी कोणीही इथं येणार नाही. क्षणभर तिची कीव आली, पण मनाला मात्र ते पटेना. मी म्हटलं, काही दिवस एकटी तर राहा, कोण त्रास देतो ते पाहूया. ती तयार झाली. संध्याकाळी परत सर्वंट क्वार्टरमधली मंडळी आली. तिला काढा म्हणून सांगू लागले. मी आता वेगळाच पवित्रा घेतला. ती येथेच राहणार आहे. ज्याला पटत नसेल त्याने दुसरीकडे क्वार्टर शोधावं. ती धंदा करते असं दिसलं तर मला कळवावं. तुमच्या घरात तर ती शिरली नाही ना? तुम्हाला तिचा उपद्रव होणार नाही एवढं मी पाहीन. इतक्या सगळ्या लोकांना एकदम क्वार्टर मिळणं शक्य नव्हतंच. त्यामुळे दात ओठ खात चरफटत सगळी मंडळी परत गेली. पण त्यांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. तिला तिच्या मुलांना मोरीत जाऊ न देणे, तिच्या घरासमोर कचरा टाकणे असे अनंत प्रकार सुरू झाले. दरवेळी मला जाऊन त्या लोकांना दटवावे लागे. काही दिवसानंतर लोक रुळावर आले, पण काही विकृत मनाची मंडळी होतीच. त्यांनी रात्री तिला आवाज देणे, दार ठोठावणे, दाराबाहेर बसून राहणे, काहीही बोलणे सुरू केले. बराच उशिरापर्यंत जेव्हा लोक जाईनात तेव्हा तिने जोरात मला आवाज देणे सुरू केले. पण घरापासून क्वार्टर थोडं लांब असल्यामुळे आवाजच ऐकू आला नाही. तिची शेजारीण जरा बरी होती. अनिताने तिला निरोप देऊन माझ्याकडे पाठवलं. तिने निरोप दिल्याबरोबर मी तिकडे गेले. पाहिलं तर शेजारच्या बंगल्यातील माळी आणखी एक दोन मित्रांना घेऊन तेथे बसला होता. मला पाहताच ते तिथून उठून गेले. दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरमालकांना सांगितलं. त्यांनी माळ्याला तंबी दिली. पुन्हा असं काही झालं तर काढून टाकीन म्हणूनही सांगितलं. पण त्याची खोड जाईना. तो रात्री आणखी कुणा ना कुणाला तरी ते तिचं दार वाजवायला पाठवू लागला.
अखेर अनिता कंटाळली. सकाळी कामावर आल्यावर ती विनंती करू लागली, बाई, त्याला माझ्या सोबतीला येऊ द्या. निदान मला निवांत झोपता तरी येईल. रात्री झोप नाही मिळाली तर दिवसभर काम करणंही कठीण होतं बघा. सकाळी मुलीला शाळेत पाठवायचं असतं, ती पण मग लवकर उठत नाही आणि उशीर होतो. बाई, या मुलांसाठी तर एवढी हिंमत ठेवली आहे. त्यांना शिकवायचं, मोठं करायचं आहे मला. आता त्याचं म्हणाल तर त्यानं लग्न केलं तर ठीक, नाहीच केलं तर काय होणार आहे? आत्या त्याचं लग्न ठरवते आहे, मुली पाहते आहे, पण त्याचं म्हणणं लग्न झालं तरी तो मला सोडणार नाही. पण आता तरी त्याची सोबत मला इतरांपासून वाचवते. इतरांची माझ्याकडे पाहण्याचीही हिंमत होत नाही. तेव्हा तुम्ही नाही म्हणू नका आणि त्याला कृपया येऊ द्या. माझ्यापुढे आता फार मोठा प्रश्न राहिला होता. परवानगी द्यावी तर इतर लोकांना काय सांगायचं, न द्यावी तर तिचे हाल होणार, परिणामी ती वाईट मार्गाला लागणार, नाईलाजाने. शेवटी मी निर्णय घेतला. त्याला येथे राहायची, तिला रात्री सोबत करायची परवानगी द्यायची. कारण तिच्या आधी काम करणाऱ्या इतर बायकांचे नवऱ्याकडून होणारे हाल मी पाहिलेले होते. बहुतेक सगळेच रात्री खूप दारू पीत, बायकोला मारझोड करीत. सकाळी त्या बायकांकडून ऐकायला मिळे. एखादीचे कपडे फाटलेले असत, एखादीच्या अंगावर खूप जखमा असत, अक्षरशः ओरबडल्यासारख्या. मला ते पाहून संताप येई, चीड येई. पण जेव्हा कधी मी त्यांना नवऱ्याला सोडून द्या, घरात येऊ नका असे सांगे, तेव्हा त्यावर त्यांचे एकच उत्तर असे, बाई, नवरा कसाही असला तरी तो घरात असणं म्हणजे आम्हाला सुरक्षित वाटतं. नवरा कसाही असला, लंगडा, लुळा, पांगळा, दारुड्या असला तरी तो जोवर घरात असतो तोवर इतर कुणाचा आम्हाला त्रास देण्याची, मान वर करून बघण्याची हिंमतही होत नाही. बाई एकटी आहे कळलं की इतरांच्या नजरा बदलतात, अंगचटी जाऊ बघतात, रात्री उशिरा घरी येऊन बसतात, काय वाटेल ते करतात आणि म्हणूनच रात्री नवरा घरात असला की आम्ही निर्धास्त असतो. त्या बायकांना शिकवू जाणारी मी आता त्यांच्याकडूनच काहीतरी शिकले होते. खरंच होतं ते. झोपडपट्टी असो, फ्लॅट असो किंवा बंगला असो, एकट्या बाईचं राहणं सगळ्यांच्याच डोळ्यात खुपतं. आता जणू काही आपलाच अधिकार आहे अशा भावनेने तशी पुरुष मंडळी त्यांच्याकडे पाहत असतात आणि वागू लागतात. आणि म्हणूनच अनिताला हा मित्र घरात ठेवण्याची परवानगी मी द्यायची ठरवली. मात्र काही अटींवर. तिला सांगितलं, ठीक आहे, त्याला राहण्याची परवानगी द्यायला मी तयार आहे. फक्त तोच एकटाच येथे येईल. इतर कोणी दिसला तर सरळ पोलिसांच्या नाही तर येथील सुरक्षा अधिकाऱ्यांच्या ताब्यात देईन. तू धंदा करतेस असं सांगेन आणि तुला या वस्तीच्या बाहेर काढेन. आतापर्यंत झालं ते झालं, येथून पुढे सुधारायचं, वाईट मार्ग सोडून द्यायचा.
तिने मान हलवली. तिच्या डोळ्यांत प्रसन्न भाव उमटले. आणि तसा मी निर्णय घेतला होता खरा, पण मला बऱ्याच टीकेला तोंड द्यावं लागणार होतं. पण तिचं भलं होणार होतं तर माझी त्याला तयारी होती.